पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे सत्ताधारी पक्षाचे भाजपचे आमदार मुंबईतील आंदोलनाचा ठसका घेत मराठा आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी थेट विधानसभेचे एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी विधानसभा अध्यक्षांकडे पत्राद्वारे केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत सुरू केलेल्या आंदोलनानं आता सत्ताधाऱ्यांची चिंता वाढवल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे भाजपचे पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललं असल्याचं दिसून येत आहे. आमदार समाधान आवताडे यांनी मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहून तातडीनं विधानसभेचे एक दिवसाचं अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण देण्याच्या जरांगे पाटील यांच्या मागणीला त्यांनी पाठिंबा दिला. या मागणीमुळे सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील भाजपच्या अनेक नेत्यांवर दबाव वाढलाय. काही महिन्यात नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यानं मराठा समाजाचा रोष पत्करणं कोणत्याही राजकीय पक्षाला परवडणार नाही. त्यामुळे समाधान आवताडे यांनी घेतलेली ही भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता भाजपच्या आमदारांनीही मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्यानं सरकारवर मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेण्यासाठी दबाव वाढलाय.
राज्यामध्ये गरजवंत मराठ्यांचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये होत आहे. मी सर्व मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणावरही अन्याय न करता ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याकरता या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांना पत्र देऊन एक दिवसीय अधिवेशन घेण्याची मी मागणी करत आहे. आणि नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी या सभागृहात मांडून त्या सर्व बहुमताने मान्य व्हाव्यात अशी मागणी मी या निमित्तानं करतो.